इयत्ता पहिली, विषय मराठी, घटक क्रमांक सोळा, अक्षरगट क्रमांक चार, च ळ ह झ ए आणि एक मात्रा. हा घटक आपण नवीन अभ्यासक्रम दोन हजार पंचवीसनुसार अध्ययन निष्पत्तीसह अतिशय चांगल्या प्रकारे पाहणार आहोत.
जर तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर
तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर देखील करा. सुरुवातीला आपण अध्ययन निष्पत्ती पाहूयात. अध्ययन निष्पत्ती क्रमांक दहा पॉईंट एक पॉईंट दोन, विद्यार्थी शब्दातून अक्षरांचे ध्वनी वेगळे करतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक दहा पॉईंट तीन पॉईंट चार, विद्यार्थी शिकलेली अक्षरे आणि स्वरचिन्हे वापरून स्वतः वाक्य लिहितो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक दहा पॉईंट चार, विद्यार्थी योग्य उच्चार आणि ध्वनिविरामासह लहान परिच्छेद अचूकपणे वाचतो. चित्र बघ, नाव सांग आणि दाखव. आता आपण एक एक अक्षर पाहूया. च चाकाचा, च चिकूचा, च चिमणीचा, ळ नळाचा, ळ माळेचा, ळ केळीचा, ह हाताचा, ह हरिणाचा, ह होडीचा, झ झाडूचा, झ झेंडूचा, झ झोपडीचा, ए एकचा, ए एडक्याचा, ए एरंडचा. गिरव, लिही व म्हण. आता आपण एक एक अक्षर पाहूया. सुरुवातीला आपण च पाहूया. हा पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, उभी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे चौथा स्ट्रोक. या प्रकारे आपण च हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. च चमच्याचा, च चाकाचा, च चिकूचा, च चिमणीचा. आणि याच प्रकारे आपण च हे अक्षर गिरवूयात. पुढचे अक्षर आहे ळ. आता ळ कसे काढायचे पहा. हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा गोल म्हणजे दुसरा स्ट्रोक, उभी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक आणि हा चौथा स्ट्रोक. या प्रकारे आपण ळ हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. ळ बाळाचा, ळ नळाचा, ळ माळेचा, ळ ळ ळ. आणि आपण ळ हे अक्षर अशाच प्रकारे गिरवूयात. पुढचे अक्षर आहे ह. ह आपण गिरवूया. उभी रेघ म्हणजे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक, आडवी रेघ म्हणजे चौथा स्ट्रोक. आणि याच प्रकारे आपण ह हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. ह हत्तीचा, ह हरिणाचा, ह हाताचा, ह. आता आपण झ हे अक्षर काढूया. हा पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक, चौथा स्ट्रोक, पाचवा स्ट्रोक आणि सहावा स्ट्रोक. झ हे अक्षर आपण गिरवूयात. झ झोपडीचा, झ झाडूचा, झ झेंडूचा, झ झबल्याचा. याच प्रकारे आपण झ हे अक्षर काढूयात. पुढचे अक्षर आहे ए. ए एडक्याचा. हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक आणि हा तिसरा स्ट्रोक. या प्रकारे आपण ए हे अक्षर काढूयात. ए एकचा, ए एडक्याचा, ए एरंडचा. आणि अशाच प्रकारे एचा सराव करूया. एक मात्रा जोडून लिही व वाच. आता आपण दिलेली अक्षरे एक मात्र्यासकट लिहूयात. जसे कवर एक मात्रा के, मवर एक मात्रा मे, लवर एक मात्रा ले, घवर एक मात्रा घे, रवर एक मात्रा रे, बवर एक मात्रा बे, नवर एक मात्रा ने, सवर एक मात्रा से, पवर एक मात्रा पे, तवर एक मात्रा ते, च वर एक मात्रा चे, ळ वर एक मात्रा ळे, ह वर एक मात्रा हे, झ वर एक मात्रा झे. आता वरील अक्षरे वापरून आपण एक मात्रा असणारे शब्द तयार करूयात आणि लिहूयात. चला तर, क वर एक मात्रा केस, र वर एक मात्रा रेघ, क वर एक मात्रा केर, म वर एक मात्रा मेघ, त वर एक मात्रा तेरा, न वर एक मात्रा नेम, हेर हेर, बेत, पेला, झेप, मेळा. बघ, ऐक व वाच. आता आपण दिलेले शब्द वाचूया. घेर, पवर एक मात्रा पेन पेन, तेरा, हेमा, नेहा, रताळे, केळी, मेघा, बेत, तेल. वाचनपाठ चार. आता आपण वाचनपाठ वाचूयात. सकाळ झाली. रतन रमाने बाहेर पाला पाहिला. रमाने पाला सुपलीत उचलला. आता काही प्रश्नांची उत्तरे सांगा. रतन व रमाने काय पाहिले? रतन व रमाने पाला पाहिला. रमाने पाला कशाने उचलला? रमाने पाला हाताने उचलला.
रमाने पाला कशात टाकला? रमाने पाला सुपलीत टाकला. परिसर स्वच्छतेसाठी आपण कोणकोणते साहित्य वापरतो? परिसर स्वच्छतेसाठी आपण झाडू, सुपली, टोपली हे साहित्य वापरतो. वाच व लिही. इथे आपण दिलेल्या अक्षरांना स्वर चिन्ह देऊयात आणि पुन्हा लिहूयात. क, कला काना का, कला पहिली वेलांटी की, कला दुसरी वेलांटी की, कला पहिला उकार कू, कला दुसरा उकार कू, कवर एक मात्रा के. म, मला काना मा, मला पहिली वेलांटी मी, मला दुसरी वेलांटी मी, मला पहिला उकार मू, मला दुसरा उकार मू, मवर एक मात्रा मे. ल, लला काना ला, लला पहिली वेलांटी ली, लला दुसरी वेलांटी ली, लला पहिला उकार लू, लला दुसरा उकार लू, लवर एक मात्रा ले. घ, घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी, घला पहिला उकार घू, घला दुसरा उकार घू, घवर एक मात्रा घे. र, र ला काना रा. र ला पहिली वेलांटी री. र ला दुसरी वेलांटी री. र ला पहिला उकार रू. र ला दुसरा उकार रू. र वर एक मात्रा रे. ब. ब ला काना बा. ब ला पहिली वेलांटी बी. ब ला दुसरी वेलांटी बी. ब ला पहिला उकार बू. ब ला दुसरा उकार बू. ब वर एक मात्रा बे. न. न ला काना ना. न ला पहिली वेलांटी नी. न ला दुसरी वेलांटी नी. न ला पहिला उकार नू. न ला दुसरा उकार नू. न वर एक मात्रा ने. स. स ला काना सा. स ला पहिली वेलांटी सी. स ला दुसरी वेलांटी सी. स ला पहिला उकार सू. स ला दुसरा उकार सू. स वर एक मात्रा से. प. प ला काना पा. प ला पहिली वेलांटी पी. प ला दुसरी वेलांटी पी. प ला पहिला उकार पू. प ला दुसरा उकार पू. प वर एक मात्रा पे. त. त ला काना ता. त ला पहिली वेलांटी ती. त ला दुसरी वेलांटी ती. त ला पहिला उकार तू. त ला दुसरा उकार तू. त वर एक मात्रा ते. च. च ला काना चा. च ला पहिली वेलांटी ची. च ला दुसरी वेलांटी ची. च ला पहिला उकार चू. च ला दुसरा उकार चू. च वर एक मात्रा चे. ळ.
ळला काना ळा, ळला पहिली वेलांटी ळी, ळला दुसरी वेलांटी ळी, ळला पहिला उकार ळू, ळला दुसरा उकार ळू, ळवर एक मात्रा ळे. ह. हला काना हा, हला पहिली वेलांटी ही, हला दुसरी वेलांटी ही, हला पहिला उकार हू, हला दुसरा उकार हू, हवर एक मात्रा हे. झ. झला काना झा, झला पहिली वेलांटी झी, झला दुसरी वेलांटी झी, झला पहिला उकार झू, झला दुसरा उकार झू, झवर एक मात्रा झे. वाक्य तयार कर व लिही. इथे आपल्याला तीन रकाने दिले आहेत. आपण त्यापासून योग्य असे वाक्य तयार करूया आणि लिहूया. पहिल्या रकान्यात आहे सलमा, दुसऱ्या रकान्यात आहे काम आणि तिसऱ्या रकान्यातला कर. हे घेऊयात आणि बनवूयात. सलमा काम कर. सलमा आमरस कर. यापासून वाक्य तयार झाले सलमा आमरस कर. सलमा घर बघ. आणि वाक्य बनले सलमा घर बघ. पुन्हा एकदा आपण सलमा हे पहिल्या रकान्यातील शब्द घेऊया, त्यानंतर मका हा शब्द घेऊयात आणि घे हा शब्द घेऊया आणि वाक्य तयार झाले सलमा मका घे. अशाच प्रकारे आपण आईपासून वाक्य बनवूया. आई काम कर. आई काम कर.
आई आमरस कर आणि वाक्य तयार होईल आई आमरस कर. आई घर बघ. वाक्य तयार झाले आई घर बघ. आई मका घे. वाक्य झाले तयार आई मका घे. आणि अशाच प्रकारे आपण बाकीचे वाक्य तयार करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. इयत्ता पहिलीचे सर्व विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह.